श्री स्वामी समर्थ. सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण चिंचेबद्दल माहिती पाहणार आहोत. तर पहा, तोंडाला चव आणणारी, स्वयंपाकघरात हमखास लागणारी, स्वयंपाकघरात नित्य आहारात वापरण्यासाठी चिंच आवश्यक असते. चिंच आमटी आणि भाजीत वापरतात. पिकलेली चिंच भूक वाढवते. आंबट गोड अशी चव असणारी चिंच आणि चिंचेचं बी, टरफल यांचे औषधी गुणधर्म आहेत. पिकलेल्या चिंचेचा स्वाद आंबट गोड आणि तुरट असल्यानं भाजीत किंवा आमटीत वापरल्यास तोंड स्वच्छ होतं. चांगली पिकलेली चिंच एक किलो घेऊन ती दोन लिटर पाण्यात चार ते पाच तास भिजत ठेवावी. नंतर कुस्करून ते पाणी गाळून घ्यावे. पाणी अर्धे होईपर्यंत आटवावे. त्यात दोन किलो साखर मिसळून पाक करून घ्यावा. हे सरबत रात्री प्यायल्याने सकाळी शौचास साफ होते आणि मलावरोधाची तक्रार, सवय दूर होते. चिंचेचा कोळ, कांदा रस आणि आल्याचा रस एकत्रित दिल्यास उलटी, जुलाब, पोटदुखी थांबते. रक्तिआव, जुलाब विकारात चिंचोके म्हणजे चिंचेची बी पाण्यात वाटून देतात. चिंचोक्यापासून चिटकवण्यासाठी खळही बनवतात. चिंचेच्या टरफलापासून चिंचाक्षार बनवतात. वेगवेगळ्या वनौषधी आणि या चिंचेच्या क्षारापासून बनलेल्या शंखवटी नावाच्या गोळ्या पोटदुखीवरचे उत्तम औषध आहे. लिंबू रसाबरोबर या गोळ्या सकाळ संध्याकाळ दोन दोन या प्रमाणात घ्याव्या.
अशी ही चिंच स्वयंपाकघरातील एक अविभाज्य घटक तर आहेच, त्याचप्रमाणे तोंडाची चव भागवणारी आंबट गोड अशी चिंच वेगवेगळ्या गुणधर्मामुळे एक औषध म्हणूनही खूप उपयुक्त आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.